सर्वप्रथम स्वागत आहे मित्रांनो आपले महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी सेविका एक ऑक्टोबरला करणार चक्काजाम. मानधनवाढ, उपदान व मासिक निवृत्ती वेतन या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी वारंवार आंदोलन करूनही त्यांच्या मागण्यांकडे सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. मित्रांनो, नेमकी अपडेट काय आहे, सर्व बातमी काय आहे ती आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांनी तेवीस सप्टेंबरपासून आझाद मैदानात आंदोलन पुकारले. तर सव्वीस सप्टेंबर रोजी राज्यभरात स्वतःला अटक करून घेत अंगणवाडी सेविकांनी जेल भरो आंदोलन केले. त्यानंतरही सरकार मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने येत्या एक ऑक्टोबर रोजी मुंबईसह संपूर्ण राज्यात अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करतील असा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने यावेळी दिला आहे. मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक निवृत्ती वेतन या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी वारंवार आंदोलन करूनही त्यांच्या मागण्यांकडे सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. आपल्या मागण्यांसाठी आपल्या या मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तेवीस सप्टेंबरपासून बेमुदत उपोषण सुरू केले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेत महिला व बालविकास मंत्री यांनी चोवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसोबत चर्चा केली. यावेळी त्यांनी सव्वीस सप्टेंबर रोजी वित्तमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे तसेच तातडीने हा विषय मंत्रिमंडळात मांडून त्यावर मंजुरी घेण्यात येईल असे आश्वासन दिले. महिला व बालविकास मंत्र्यांच्या विनंतीवरून उपोषणाचे रूपांतर बेमुदत धरणे आंदोलनात करण्यात आले. त्यानुसार सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईतील आझाद मैदानामध्ये अंगणवाडी सेविका धरणे आंदोलनासाठी बसल्या आहेत. मंत्रिमंडळामध्ये मागण्या मान्य होऊन शासन आदेश काढण्यात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी केला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट माझ्यापर्यंत येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड बातम्या आणि जी आर ई तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.